Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग सातवा. कहाँ जा रही हो? यहाँ से चलना है. झोयानं रमाचा हात पकडला आणि ती जात असलेल्या बाजूच्या विरुद्ध दिशेला ओढलं. हो हो, आ रही हूँ, रमानं जरा धडपडतच म्हटलं. कुत्री मागे लागल्यामुळे घाबरलेल्या रमा आणि झोया श्रीनगर मार्केटच्या बारीक गल्लीबोळातून सुसाट धावत सुटल्या होत्या. रमा एका वेगळ्याच गल्लीत शिरतीये असं पाहून झोयानं तिला खेचलं होतं. जरा श्वास घेतल्यावर झोयानी रमाला हाताला धरून दोन दुकानांच्या मधल्या अडगळीच्या जागेत लपवलं आणि मग तीही कशीबशी अंग चोरून उभी राहिली. त्यांच्यासमोर आता दोन मोठे प्रॉब्लेम होते. पहिला असा की त्या मध्यरात्री धावत सुटल्यामुळे सगळ्या गल्ल्यांमधली कुत्री जागी होऊन भुंकत सुटली होती आणि त्यामुळे काही ठिकाणची माणसं थोडी जागी झाली होती. त्यांना लपलेल्या जागेतून दिसलं की गल्लीच्या कोपऱ्यावर एक म्हातारे चाचा बाहेर येऊन बघत होते. कौन कौन? चाचांनी विचारलं. तिथल्याच दुकानाच्या फळीवर अंथरून टाकलेला तरुण मुलगाही जागा झाला. त्यांनी विचारलं, चाचा कोई मसला है? नहीं बेटा, कुत्ते क्यों बिलबिला रहे हैं, देख रहा हूँ. चाचा जान, ये ऐसे ही झगड़ते रहते रात में, सो जाइए आप, मैं यही हूँ. ठीक है बेटा. असं म्हणून कुत्री इतकी कोणावर भुंकतायत, कोणी चोर आहे का असं बघण्यासाठी त्यांनी थोडीफार चक्कर मारली. ते
Sample complete. Ready to continue?